हरिओम मंडळी, तर आज आपल्याला बनवायची आहे शिल्लक राहिलेल्या चपातीपासून बाखरवडी. चला तर मग उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपल्याला एका भांड्यामध्ये एक ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आपल्याला बाखरवडी स्टीम करायची आहे ना, त्यासाठी मग ते पाणी उकळायला ठेवू. आणि त्यानंतर घ्यायचं आहे बेसन. अर्धा कप बेसन घेतलं इथे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा जिरे. तर हे टाकल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे आणि त्यानंतर त्याची पातळ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तुमच्याकडेही सगळे शिळ्या चपात्या खायला नाही नाही म्हणत असेल, नाक मुरडत असतील तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तुमच्या चपात्या कधी संपतील तर तुम्हाला समजणार पण नाही. तर त्यानंतर आपल्याला चपाती घ्यायची आहे आणि त्यावर ही केलेली पेस्ट पसरवून घ्यायची आहे. छान असा पातळ असा थर देऊन टाकायचा आहे त्याच्यावरती. तर इथे एका पोळीवरती ही बेसनाची पेस्ट पसरवल्यानंतर त्यावर आपल्याला बारीक चिरलेला कांदा पसरवून द्यायचा आहे आणि त्यानंतर बारीक चिरलेली पत्ताकोबी पण. तर इथे भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही याच्यात टोमॅटो वापरू शकता, कोथिंबीर वापरू शकता, सिमला मिरची, अजून कुठल्या कुठल्या बेबी कॉर्न वापरू शकता, भरपूर भाज्या वापरू शकता. तर मी इथे दोनच वापरलेले आहे आणि परत त्यावर दुसरी पोळी ठेवली आणि त्यानंतर परत बेसनाचा थरही दिलेला आहे. तर अशा प्रकारे दोन पोळ्यांचं रोल बनवून घ्यायचा आहे आपल्याला. छान पसरवल्यानंतर इथे आपल्याला रोल बनवताना एकच काळजी घ्यायची आहे की तो असा मध्ये सुटणार नाही. त्यासाठी आपल्याला सुरुवातीपासूनच दाब देत देत घट्ट घट्ट रोल बनवायचा आहे. तर याच पद्धतीने मी सर्व रोल बनवून घेतले आणि तोपर्यंत आपलं गरम करायला जे पाणी ठेवलं होतं ते पण गरम झालेलं आहे. तर तुम्ही यामध्ये चिंचेची चटणी पण वापरू शकता, त्यामुळे छान आंबट गोड अशी टेस्ट येते आणि त्यावर बारीक शेवचा पण वापर करता येतो. तर पूर्ण रोल बनवल्यानंतर आपल्याला असं साईडने बेसनाचं पेस्ट टाकून छान त्याची साईडची बाजू बंद करून घ्यायची आहे आणि आपलं पाणी उकळलेलंच आहे, तर त्यावर एक चाळणी ठेवून हे रोल त्यावरती वाफवायला ठेवायचे. तर हे रोल चाळणीवरती ठेवून झालेले आहे आणि त्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं आणि जवळपास 5 ते 7 मिनिटांसाठी हे वाफवायला ठेवायचे आहेत. 5 ते 7 मिनिटांनंतर एकदा चेक करून घ्यायचं, नसेल झालं तर अजून 2-3 मिनिट ठेवायचं. तर 10 मिनिटांनंतर आपण चेक केलेलं आहे, तर बघू शकता हे पूर्णपणे बेसन वाफवलेलं आहे. तर आता आपण हे सुरीच्या सहाय्याने चेक करू. तर हे चेक केल्यानंतर पूर्ण सुरी आपली क्लीन निघाली, म्हणजे आपलं झालेलं आहे. तर बाहेर काढून घ्यायचं, थंड करून घ्यायचं आणि अशा प्रकारे वड्या कट करून डीप फ्राय करून घ्यायच्या. ह्या आपल्याला शालो फ्राय पण केल्या जातात. तर मध्यम ते मंद आचेवरती आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत छान ह्या तळून घ्यायच्या आहेत की जी छान कुरकुरीत एकदम चवदार लागतात ह्या वड्या. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने मी सर्व वड्या तळून घेतल्या. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला तर मग आपल्या सर्व बाखरवड्या तळून झालेल्या आहेत, तर त्या आपल्या आवडीनुसार सर्विंग करून घ्यायच्या आहे. यावरती तुम्ही वेगवेगळे सॉस टाकून याला डेकोरेट करू शकता, बारीक शेव टाकून डेकोरेट करू शकता.